तर शेतकरी बांधवांनो, आज मी आपल्याला अतिशय महत्त्वाच्या कृषी ॲप्सबद्दल माहिती देणार आहे. तर सर्वात प्रथम जे ॲप आहे ते म्हणजे ई पीक पाहणी. जर आपल्याला ई पीक पाहणी ॲप वापरता येत असेल तर चांगली गोष्ट आहे. जर कुणाला वापरता येत नसेल तुमच्या जवळ आसपास, तर त्यासाठी सहाय्यक ई पीक पाहणी सहाय्यक नेमलेले असतात, तर त्यांच्याकडे जाऊन आपण ई सहाय्यक पाहणी करून घेऊ शकतात. जर आपली ई पीक पाहणी अद्याप झाली नसेल, एक काल शेवटची तारीख होती, ती तारीख संपून गेलेली आहे. दुसरी जी आहे ती म्हणजे क्रॉप इन्शुरन्स. क्रॉप इन्शुरन्स म्हणून एक ॲप येते प्ले स्टोअरवर, ती तुम्ही डाउनलोड करून तुमच्या विम्याबद्दल पूर्ण माहिती घेऊ शकता. तुमचा क्लेम कुठवर आला आहे का, काय आहे, त्यामध्ये क्लेम केलता का, कधी केलता, त्यावर काय प्रक्रिया चालू आहे, हे सर्व काही तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲपमध्ये पॉलिसी स्टेटस किंवा पॉलिसी डाउनलोड करायची असेल, पॉलिसी नंबर, हे सगळं सर्व तुम्हाला क्रॉप इन्शुरन्स ॲपवर मिळते शेतकरी बांधवांनो. आणि तिसरी जी महत्त्वाची ॲप आहे ती म्हणजे प्लॅन्टेक्स. प्लॅन्टेक्स ही एक खूप महत्त्वाची ॲप आहे शेतकरी बांधवांनो, ती तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळते. ज्याच्या थ्रू तुम्ही प्लॅन्टेक्स थ्रू तुम्हाला कुठलाही फोटो जर काढला रोगाचा, त्याबद्दल त्या पिकाच्या किडीचा, रोगाचा सर्व माहिती प्लॅन्टेक्सवर मिळते. तर शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मी तुम्हाला महत्त्वाच्या ॲप्स सांगत आहे शेतकरी बांधवांनो, की शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहेत. जे म्हणजे पहिली ई पीक पाहणी, दुसरं क्रॉप इन्शुरन्स ॲप, ते तुम्हाला प्ले स्टोअरवर मिळू शकतात. त्यानंतर जी मी ती तिसरी तुम्हाला ॲप सांगितली तीच म्हणजे प्लॅन्टेक्स आहे शेतकरी बांधवांनो. तर अशा ह्या 3-4 महत्त्वाच्या ॲप्सबद्दल या ठिकाणी मी तुम्हाला माहिती देणार होतो. आणि हे जर तुमची ई पीक पाहणी झाली नसेल तर ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाची आहे. यावर्षी जर अनुदान, विमा, कर्जमाफी जे काही येणार आहे ते ई पीक पाहणीनंच येणार आहे. त्यामुळे ई पीक पाहणी नक्की करून घ्या शेतकरी बांधवांनो. धन्यवाद.